दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे अल्पवयीन पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधामध्ये पुण्यात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महिला संघटना गुलाबो गँगतर्फे पुण्यातील अलका टॉकीज चौक येथे आंदोलक आक्रमक झाले असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. वारी दरम्यान या चिमुकल्या पीडितेवर लैंगिक अत्याचार झाला असून सरकार निष्क्रिय असल्याचा आरोप गुलाबो गँग या संघटनेनं केलाय आणि प्रतिकात्मक पुतळ्याचे हात आणि पाय तोडत महिलांकडून यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
ताई, आज या ठिकाणी आंदोलन करताय, सरकारचा पूर्णपणे निषेध करताय, काय सांगाल? दौंडमध्ये एवढी गंभीर घटना घडली.
दौंडमधल्या घटनेवरच जे पाहिलं आम्ही, त्याच्यानंतर आम्ही हा आंदोलनाचा निर्णय घेतला. आम्हाला पोलीस परवानगी देत नव्हते. आत्तापर्यंत आमची सोनिया झटत होती, पण त्यांनी नाही दिली परवानगी. तरी आम्ही म्हणलं आमच्यावर गुन्हे दाखल करा आमच्या मुलीबाळींसाठी. आज आपण नावं ठेवतो, मुली जीन्स पॅन्ट घालतात, कमी कपडे घालतात, मित्राबरोबर एकटी कशा गेली, एवढ्या रात्री एवढे कशाला गेली, पबमधनं येत होती. अहो इथं तर ही मुलगी फॅमिलीबरोबर होती, म्हणजे 2-3 फॅमिली एकत्र त्या गाडीमध्ये होते. असं असताना म्हणजे आता गिल साहेबांचं मी पाहिलं की तिच्यावर अतिप्रसंग झाला किंवा नाही झाला अजून प्रूव्ह व्हायचंय. आपण घेऊन गेले ना तिला खेचून परिवारासमोर त्या मुलीला, 17 वर्षाच्या मुलीला ती आज आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि आई बाप कोण जे असतील बरोबर ते काही करू शकले नाही. म्हणजे कोयत्याच्या धाकाने त्यांनी त्या मुलीची इज्जत लुटली किंवा लुटण्याचा प्रयत्न केला. शेवटी इज्जत लुटण्याचा प्रयत्न करणं हाही गुन्हा आहे. केलं नाही केलं तो विषय वेगळा, पण त्यांनी त्याच्या धारे धारे धार धार हे घेऊन तिला आतमध्ये नेलं, धाब्याच्या मागं घेऊन गेले आणि नंतर त्याच्यानंतर आईबाप त्यांना घेऊन मिरचीची पूड टाकली त्यांच्या डोळ्यामध्ये. म्हणजे एवढा कायदा सुव्यवस्था तर बोजवारा उठलाय का? देवाभाऊ करतायत काय? दादा तुम्हाला विचारतो, लाडक्या बहिणीला पैसे नको, सुरक्षा द्या. आम्ही सुरक्षा मागतोय. आज तुम्ही त्या विधान भवनामध्ये भांडणं करताय, एकमेकांच्या विरुद्ध उठताय. अहो महिलांसाठी बोला ना कोणी. आज महिला आयोग नॅशनल काउन्सिलच्या वुमन्स प्रेसिडेंट पुण्यात आहेत, का नाही त्यांनी पुण्याच्या महिलांबरोबर बैठक घेतली? आज दिवसेंदिवस पुण्यावर बलात्कार वाढतायत, पुण्यातल्या मुलींना मॉलेस्ट केल्या जात आहे आणि या बाईसाहेब दौरा, जेवण खावण सगळं करतायत. का नाही राहतेकर मॅडमनी आमच्या पुण्यातल्या महिलांची मीटिंग घेतली? तुम्ही विचारला त्यांना प्रश्न की पुण्यामध्ये महिलांवर मुलींवर अत्याचार, बलात्कार चाललेत, मॉलेस्ट करणं चालू आहे, काय करताय महिला आयोग? नट्टापट्टा नुसता. आम्हाला अशी महिला आयोग नकोय. आम्हाला चांगलं महिला, ज्या मुलींसाठी एक आई म्हणून आमच्या मुली बाळींकडनं बघणारी महिला आयोग अध्यक्ष पाहिजे. अहो काहीतरी बोला. चित्रा वाघ गायब, रुपालीताई गायब, म्हणजे काय आम्हाला कोणी सहारा आहे का नाही? मग कमीत कमी आम्ही दादांकडे बघतो की दादा तुम्ही आमच्यासाठी काम करता, महिलांसाठी योजना आणता, सुरक्षा पण आणा.
दादा, देवाभाऊंना सांगा समजून, फोडाफोडीचं राजकारण नंतर करा, पहिलं आमच्या महिलांना आमच्या मुलींना सुरक्षा द्या. आज 7 नंतर मुलगी घरात नाही आली तर भीती वाटते, म्हणून आज आम्ही इथे बलात्काराचा पुतळा आणलाय, त्याचा आम्ही चौरंगा करणार आहोत.
पण पोलिसांकडून सांगण्यात आले की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीचा शोध सुरू आहे.
गुन्हा दाखल होऊन तो माणूस सुटतो ताई. गुन्हा दाखल झाल्यावर त्यांचा काहीतरी 65A 65B काहीतरी कायदा आहे, मला माहिती नाही त्यातलं, पण तो व्हिडिओ जर त्यांना मिळाला की बलात्कार होतोय किंवा बलात्कारी घेऊन चाललेत, तर तो व्हिडिओ एकाकडनं दुसऱ्याकडे गेला आणि दुसऱ्याकडनं आला तर त्याच्यावर त्याला जामीन मिळतो. म्हणजे हे तर तुम्ही वकिलांशी विचारू शकता, वकिलांशी बोलू शकता तुम्ही या गोष्टी. पण हे पोलीस काय करणार, गुन्हा दाखल करणार, ते त्यांची ड्युटी करतायत. पण यांचा जो माज वाढलाय बलात्कारांचा, त्याचं काय? तेव्हा त्यांना शिक्षा म्हणजे चौरंगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटलाचं काय केलं होतं? चौरंगा केला होता. त्यामुळे आज आम्ही इथं महिला मिळून या बलात्काराचा चौरंगा करणार आहोत.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षांचा राजीनामा मागताय. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये पण आपण पाहिलं, पण अजूनही त्याच्यावर काहीच हे नाही.
ताई, फक्त वैष्णवी हगवणे नाही ना, म्हणजे म्हणतात ना इथं रोज होते, इथं स्त्री कलंकिनी, कुठंही अर्जुन उठत नाही, गल्लोगल्ली दुर्योधन, गल्लोगल्ली दुःशासन, अशी ही पुण्याची अवस्था झाली आहे.
अनेक प्रकरण.
कुठं आहेत अर्जुन? देवा भाऊ, दादा, भाई, कुठं आहेत अर्जुन? दुर्योधन दुःशासनापासून तुमच्या बहिणींना वाचवणार नाही का? आम्ही महिला आयोगाचा राजीनामा ह्याच्यासाठी मागतोय, ॲक्टिव्हली ते काय करतायत सांगा ना. इतके दिवसांपासून बलात्कार हे चालू आहे, तुम्ही फक्त पोलिसांवर सोडून उपयोग नाही ताई. कायदा कडक पाहिजे. पोलीस पकडून आणतील, जेलमध्ये टाकतील, संपला विषय. पोलिसांच्या विरुद्ध काही नाही आमचं. आमचं म्हणणं आहे तुम्ही कायदा कडक करा, चौरंगा करा त्या बलात्काराचा, तेव्हा आम्ही मानू. एकदा शिक्षा कडक झाली ना, कोणी एखाद्या बाईला मुलीला हात लावायची हिंमत करणार नाही.
Pawan Salve, Zoom on news, Daund.